परिचय.
मी डॉक्टर गणेश पाटील पोटे, राहणार वालसावरळा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. गेल्या 3 वर्षापासून
हे इकडेच राहिलं होतं ना.
शून्य मशागत तंत्राने शेती करत आहे. यावर्षी मी सोयाबीन आणि तूर हे पीक घेतलेलं होतं. 4 फूट अंतराचे आपण बेड काढलेले होते आणि 4 फूट अंतराच्या बेडमध्ये आपण 12 फूट अंतरावर तुरीची लागवड केली होती आणि त्याच्यामधील जे 2 बेड होते त्या 2 बेडवर आपण 2 ओळी सोयाबीनच्या घेतलेल्या होत्या.
एका बेडवर
एका बेडवर दोन ओळी सोयाबीनच्या. तर आता या सोयाबीनचं आपल्याला 12 कट्टे उत्पादन निघालं, जवळपास म्हणजे 7 क्विंटलचं ॲव्हरेज आपल्याला सोयाबीनचं निघालेलं आहे. आणि त्यामध्येच आपण जे तूर घेतलेली आहे तर त्याचं 13 कट्टे उत्पादन निघालेले आहे, म्हणजे जवळपास 9 क्विंटल. आणि एकही पाणी दिलेलं नाही त्याला. विशेष म्हणजे पाणी भरपूर होतं पण माणसाअभावी आपण देऊ शकलो नाही त्याला. तर अशा प्रकारे चांगलं उत्पादन आलं. मागील वर्षी पण आपण कपाशीमध्ये आपण सोयाबीन लागवड केली होती. तर मागच्या वर्षी मला <clears throat> सोयाबीनमध्ये 7 क्विंटलचा ॲव्हरेज आलं होतं आणि कपाशीचं 15 क्विंटल ॲव्हरेज आलं होतं मला. अशा प्रकारे शून्य मशागत तंत्रानं आपण शेती केली तर आपला
कपाशी मग ते मध्ये दोन बेड सोडूनच का?
लागवड कशी केली बेडवर?
हो हो, एक बेड सोडून, एक कपाशीची एक बेड सोडून, हां
12 फुटावर, 12 फुटावर एक बेड सोडून.
8 फुट.
हां, आणि सोयाबीनचं 2 बेड सोडून समजा तुरीची लागवड केली होती आपण. तर खर्च कमी येतो, आपल्या जमिनीची सुपीकता वाढती. तर माझी सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे की प्रत्येक शेतकऱ्यांनी S.R.T पद्धतीकडे वळायला पाहिजेत आणि आपल्या भूमातेचं संरक्षण केलं पाहिजे. एवढं बोलतो आणि थांबतो.